पुणे शहरातल्या प्रत्येक.
नमस्कार, मी शिल्पा गुजर. Sukhi Jeevanacha Mantra या आमच्या लाईव्ह शो मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही अतिशय सुंदर असा प्रतिसाद आमच्या या शोला देता आणि त्याच्यामुळे आमचा हा जो शो आहे तो अतिशय उंचीवरती नेऊन पोहोचतो आहे. दिवसेंदिवस याच्यामध्ये वाढ होत चाललेली आहे आणि प्रेक्षक नवीन नवीन जोडले जात आहेत, त्याच्यामुळे आमचा हा शो अतिशय छान होतो आहे. लैंगिक शिक्षण काळाची गरज आहे आणि त्या संदर्भातच गेले अनेक आठवड्यांपासून डॉक्टर विजय दहिफळे आपल्याला मार्गदर्शन करत आलेले आहेत आणि ते असंच आपल्याला मार्गदर्शन करत राहणार आहेत. शो सुरू करायचा आहे, पण त्याच्या आधी डॉक्टर विजय दहिफळे सर यांच्या अचीवमेंट्स बद्दल जाणून घेऊयात व्हिज्युअल्सच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सॉलॉजिस्ट, अँड्रोलॉजिस्ट आणि युरोलॉजिस्ट आहेत. ते आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेले डॉक्टर असून या समस्येने त्रासलेल्या लोकांसाठी आशेचा किरण म्हणून कार्य करत असतात. डॉक्टरांची क्लिनिक्स छत्रपती संभाजीनगर, पुणे, दादर, नेरूळ, खारघर, कल्याण, नाशिक, नागपूर व दुबई इथे आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे देशविदेशात जाऊन लैंगिक शिक्षण या विषयावर मार्गदर्शन करत असतात. तर सगळ्यात आधी आपण डॉक्टर विजय दहिफळे सरांचं स्वागत करूयात. ते स्टुडिओमध्ये आलेले आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं कार्यक्रमात.
नमस्कार.
आणि माझ्या प्रेक्षकांसाठी एक महत्वाची आठवण करायची आहे, ती म्हणजे आपल्याला एस जे एमचं अर्थातच Sukhi Jeevanacha Mantra हे पुस्तक गिफ्ट स्वरूपात मिळवायचं असेल तर काय करायचंय तुम्हाला माहिती आहे, पण पुन्हा एकदा आठवण करते कारण की नवीन नवीन प्रेक्षक जोडले जात आहेत. असं बघायला गेलं तर हा चौथा आठवडा आहे आणि त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये आपण विनर घोषित करणार आहोत. पण जे नवीन प्रेक्षक जोडले जात आहेत त्यांच्यासाठी आजपासूनचे पुढचे चार एपिसोड असतील आणि त्यांना काय करायचंय, फोटो काढायचे आहेत. टीव्हीवरती पाहत असाल तर फोटो काढायचे आहेत आणि जर मोबाईलवरून बघत असाल तर स्क्रीनशॉट काढायचा आहे. तोही आमच्या दोघांचे हे फोटो असले पाहिजेत आणि क्लीन आणि क्लिअर असले पाहिजेत. त्याच्यामुळे पटापट फोन घ्यायचा आहे, फोटोज काढायचे आहेत आणि पाठवायचे आहेत व्हॉट्सअपच्या नंबरवरती. आणि अजून एक मला माझ्या प्रेक्षकांना सांगायचं आहे की पुरस्कारांचा जो सिलसिला आहे डॉक्टर विजय दहिफळे सरांवरती तो सुरूच आहे. मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा पुण्यामध्ये एक कार्यक्रम झालेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये सरांना भारत गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर त्याच्या आधी आपण माझ्या सगळ्या प्रेक्षकांतर्फे आणि आमच्याकडनं तुमचं खूप खूप कौतुक आणि खूप खूप अभिनंदन. सर, या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
नक्कीच नक्कीच, धन्यवाद तुमच्या ह्या शब्द सुमनांबद्दल. आणि नक्कीच सांगूया, Radiant Talent Book of Award याचं या संयुक्त विद्यमाने त्या ठिकाणी अखिल भारतीय लेवलचा अतिशय सुंदर असा प्रोग्राम पुणे येथील अत्रे सभागृहामध्ये त्या ठिकाणी घेण्यात आलेला होता.
नक्कीच.
ॲडव्होकेट डॉक्टर क्रांती महाजन हे त्याचे आयोजक होते. अतिशय सुंदर पद्धतीने आयोजित केला आणि पद्मश्री मुरलीकांतजी पेटकर त्या ठिकाणी एक विशेष ॲपिअरन्स आणि अतिशय महान व्यक्तिमत्व त्या ठिकाणी होतं त्या समारंभाला उपस्थित असलेलं.
आणि अतिशय चांगल्या रीतीने हा प्रोग्राम पाडण्यात आला. इंडियाचं पॅराऑलिम्पिक जे आहे अवॉर्ड, पॅराऑलिम्पिकचं स्विमिंगचं अवॉर्ड हे देखील त्यांनी हस्तगत केलेलं. सर्व मान्यवरांचा सत्कार आणि भारत गौरव पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल पूर्ण त्या टीमचं मी अगदी मनापासून धन्यवाद मानतो. आणि आता आपल्या या लाईव्ह भागामध्ये सर्व आपल्या एन डी टी व्ही मराठीच्या दर्शकांचं मनापासून अभिनंदन, स्वागत, कौतुक आणि तुमचा जो सहभाग आहे त्याबद्दल खरंच अतिशय वाखणण्यासारखं आहे. कारण तुमचे प्रश्न, तुमच्या समस्या आणि बिनधास्तपणे विचारणं हीच ह्या क्रमांकाची शोभा आहे आणि आपण आजच्या डिस्कशनमध्ये पूर्ण घेणार आहोत.
खरंय खरंय शोभा. नक्कीच माझ्या प्रेक्षकांना एकदा आठवण करायची म्हणजे त्यांना नंबर माहिती असणार आहे आणि फ्लॅश सुद्धा होतोय, पण पुन्हा एकदा आठवण करून देते, शून्य दोन दोन सहा नऊ दोन आठ नऊ तीन सात दोन हा आमचा नंबर आहे. पुन्हा एकदा रिपीट करते, zero double two six nine two eight nine three seven two हा आमचा नंबर आहे. आणि फोन यायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. पहिला फोन आपल्याला आलेला आहे, दीपक अहिल्यानगरहून आपल्याशी बोलतायत. दीपक, तुमचा प्रश्न विचारा.
सर
बोला दीपक.
नमस्कार, बोला.
सर तुमचं पहिल्यांदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन
धन्यवाद.
की यशाची पायरी तुम्ही दिवसेंदिवस गाठतच आहात आणि त्याचबरोबर Sukhi Jeevanacha Mantra या कार्यक्रमाच्या माध्यमातून
नक्कीच, नक्की,
प्रेक्षकांच्या तसेच पेशंटच्या तुम्ही समस्या सोडवत आहात, त्याबद्दल सुद्धा तुम्हाला सर खूप खूप शुभेच्छा.
अगदी मनापासून धन्यवाद दादाजी. आणि तुमचे शब्द सुमन आणि सर्व आमच्या दर्शकांच्या ज्या शुभेच्छा असतात त्याच आमची एक प्रेरणा आणि एक प्रोत्साहन आम्हाला मिळत असतं. नक्कीच शिल्पाजी, बरोबर आहे?
नक्कीच नक्कीच.
काही प्रश्न असेल तर आपण नक्की डिस्कस करूया.
दीपकजी, काही प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला?
हो, विचारायचं आहे.
विचारा दीपक.
सर, लिंगाचा आकार आणि हेल्थ वाढवण्यासाठी काही आहार असतो का, याबद्दल माहिती पाहिजे होती.
नक्कीच, अतिशय छान.
अच्छा अच्छा, तुमचं एक वय सांगा एकदा मला फक्त.
चाळीस.
चला, खूप छान प्रश्न आहे, सांगूया तुम्हाला. बघा, पूर्ण बॉडीचं स्वास्थ्य वाढवण्यासाठी डाएट, जिम, योगा, प्राणायाम सुरू असताना मग तुम्ही महत्वाची गोष्ट सांगा, मी शेवटी जर विचारलं हे सर्व कशासाठी चालू आहे?
खरंय खरंय खरंय. <laughs> येस
सुखी जीवनासाठी ना? आणि सुखी जीवनाचा मंत्र मिळायचा असेल तर काय करायला पाहिजे सांगूया आपण.
येस, नक्की नक्की.
मित्रांनो, एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही आजारी पडायला जन्माला आलेले नाहीत आणि आपलं शारीरिक स्वास्थ्य आहे, मानसिक स्वास्थ्य आहे, स्पिरिच्युअल आहे, हे सर्व मेंटेन राहायचं असेल तर तुमचा सकस आहार आणि भारतीय आहार हा अतिशय उत्तम म्हणून जागतिक लेवलला लेबल केलेला आहे. समजा फ्रुट्समध्ये जर तुम्ही विचारलं, ब्लॅकबेरी आहे, चेरी आहे, ज्यामध्ये की नायट्रिक ऑक्साईड जास्त असतं, त्यामध्ये टेस्टोस्टेरॉन जास्त असणारी हिरव्या पालेभाज्या आहेत, समजा पालक आहे, बरेचदा स्पायनॅच किंवा अशा इतर प्रकारच्या सर्व हिरव्या पालेभाज्या. बऱ्याचदा मी चार कलरचे फ्रूट सांगतो, red colour, yellow colour, green colour आणि चेरी कलर.
या कॉम्बिनेशनमध्ये, ज्यामुळे नायट्रिक ऑक्साईड वाढेल, ज्यामुळे त्या ठिकाणी तुमचा ब्लड फ्लो वाढेल, रक्तवाहिन्यांची हेल्थ चांगली राहील. बरेचसे ड्रायफ्रूट देखील आहेत. नॉनव्हेज विचारलं त्या ठिकाणी लिव्हर आहे, त्याचबरोबर फिश आहेत, हे अशा सर्व प्रकारचे आयटम्स त्या ठिकाणी जर असतील तर अर्थातच तुमच्या बॉडीचं स्वास्थ्य म्हणजेच तुमच्या लिंगाचं स्वास्थ्य, आणि त्यामुळं तुमचा सुखी जीवनाचा मंत्र हा सुरू राहतो. आणि मित्रांनो, फक्त पुरुषांसाठी नाही बरं का, हे आपल्या पार्टनरला देखील द्यायचं असतं. जसं तुमचं आयुष्य महत्वाचं आहे तसंच पार्टनरचं स्वास्थ्य देखील तेवढंच महत्वाचं आहे.
खरंय, महत्वाचं.
आणि आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात याची खूप माहिती दिलेली आहे.
नक्कीच, म्हणजे पुरुषांमधील अंगांचे विभिन्न आकार, आपला हा पाचवा भाग सुरू आहे आणि प्रश्न इतक्या वेगवेगळ्या स्वरूपाचे येत आहेत, त्याच्यामुळे आपल्या प्रेक्षकांचं खरं तर खूप कौतुक आहे.
हो, नक्कीच नक्कीच सुरू आहे. नक्कीच नक्कीच, शुअरली, हरकत नाही.
आपल्याला खूप सारे फोन येत आहेत. संपतराव सुद्धा आपला आपल्याशी जोडले गेलेले आहेत सांगलीहून.
व्हेरी गुड, घेऊया.
संपतराव, तुमचा प्रश्न विचारा.
हां सर, माझा प्रश्न.
बोला संपतराव, आमच्याशी सलग बोला.
ऐकतोय मी, बोला.
तुम्ही टीव्हीवरती तुमचा आवाज ऐकू नका, आमच्याशी फोनवर थेट बोला.
हा पंचावन्न नंबर वय आहे.
बरं,
पंचावन्न वय, बरं, प्रश्न विचारा.
ते हां सेक्स त्यापेक्षा कमी झाले. हां.
म्हणजे सेक्सची पॉवर आणि ताठरता कमी झाली, पंचावन्न वर्ष वय आहे, बरोबर आहे?
हां.
बर, मला एक दोन तीन गोष्टी सांगा. ब्लड प्रेशर, डायबिटीज किंवा असा काही आजार आहे का?
काय नाही सर.
बर, काही स्मोकिंग, ड्रिंकिंग, काही व्यसन वगैरे आहे?
हार्ड वर्किंग नाही, ड्रिंक नाही, स्मोकिंग नाही.
बर, मला एक महत्वाचं सांगा, हे किती वर्षापासून आहे आणि यासाठी तुम्ही काही ट्रीटमेंट घेतली का आतापर्यंत?
नाही, ट्रीटमेंट घेतली नाही, दोन वर्ष झालं आहे.
ओके, चला सांगूया तुम्हाला. हे दोन तीन पूरक प्रश्न मी का विचारतो. दोन वर्ष झालेली आहेत, त्या ठिकाणी त्यांना लैंगिक कमजोरी आहे आणि पार्टनर आणखी दहा वर्षांनी लहान असतो. सांगूया आपण. मित्रांनो, तुम्हाला बऱ्याचदा महत्वाची गोष्ट सांगतो मी. आपल्याकडे काय नाही नाही मुलाचं वय किती जरा मोठं पाहिजे म्हणे, आणि मुलीचं वय आणखी लहान असलं तर चालतं म्हणे, की दहा वर्षांनी लहान पाहिजे. मग आता तुम्ही गेले पंचावन्नला, या राहिला चाळीस मध्ये. आता तुम्ही दोन वर्षापासून कमजोरी आली, आता त्यांनी काय करायचं हे महत्वाचं आहे. वय वाढल्याने टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा ह्या कमी होतात. टेस्टोस्टेरॉन कमी झाल्यामुळं इच्छाशक्ती कमी होते आणि अर्थातच इच्छाशक्ती कमी झाली की त्या ठिकाणी वयामानाने ब्लड व्हेसल्स आहेत, लिंगाकडे जाणारा फ्लो आहे हा कमी झालेला असतो. म्हणून हे ऍक्सेप्ट करा की मला देखील या वयामध्ये आता त्याचा वापर केल्यामुळे त्याचा फ्लो कमी झाला, त्याचा सप्लाय कमी झाला, त्या कार्पोरच्या एपिथेलियममध्ये बदल झाले, तर ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. म्हणून तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी युरोलॉजी भेटा. अतिशय चांगल्या प्रकारच्या सेंट्रल ऍक्टिंग, लोकल ऍक्टिंग आणि पेरिफेरल ऍक्टिंग मेडिसिन्स आहेत. गरज पडल्यास P shot therapy, vacuum therapy किंवा इम्प्लांट देखील आपण करू शकतो. त्यामुळे तुम्हाला किती जरी वय असेल तरी काळजी करायची अजिबात गरज नाही.
नक्कीच काळजी करायची गरज नाहीये, कारण की आमचा शो सुद्धा आहे, डॉक्टर विजय दहिफळे सर सुद्धा आहे.
हो,
त्याच्यामुळे जर तुम्हाला त्यांना भेटायचं असेल तर संपर्क करायचा आहे nine eight double two three two triple four eight याच्यावरती आणि डायरेक्टली अपॉइंटमेंट घ्यायची आणि सरांना जाऊन भेटायचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या मनात जी काही समस्या आहे, जे काही वाटतंय की हे आपलं क्युअर झालं पाहिजे, आपलं आयुष्य सुखी झालं पाहिजे, तर त्याच्यासाठी तुम्हाला सरांना नक्की भेटलं पाहिजे. आणखी एक फोन येतो आपल्याला पुण्याहून, आपल्याशी बोलतायत अंकिता. अंकिता, तुमचा प्रश्न विचारा.
सर नमस्कार.
बोल.
नमस्कार अंकिताजी, बोला.
सर, पेनाईल स्प्लिंट काय असते आणि त्यामुळे लिंगाचा आकार वाढतो का?
बर,
आणि पेनाईल स्प्लिंट करायचे असेल तर कुठे यावे लागेल?
वा वा अंकिता, छान प्रश्न.
अच्छा अच्छा, तुमच्या पार्टनरचं वय सांगता मला?
त्यांचं बेचाळीस.
अच्छा, ओके. खूप छान प्रश्न आहे, सांगतो मी तुम्हाला. मी नेहमीच म्हणतो बघा, आपल्या पार्टनरची काळजी असणं, आपल्या पार्टनरबद्दल तुम्ही प्रश्न विचारणं.
हो, हे महत्वाचं.
अहो बऱ्याचदा तुम्हाला गोष्ट सांगू महत्वाची, की काही कारणामुळे समोरच्याला कमजोरी आली तर दुसरा पार्टनर त्याला बऱ्याचदा टोमणे मारतो, बऱ्याचदा त्या ठिकाणी त्याला इन्सल्ट करतो.
खरंय
या गोष्टी करायच्या नसतात, त्या ठिकाणी सपोर्ट द्यायचा असतं. आणि ह्या भगिनी ज्या बोलल्या की आपल्या पार्टनरसाठी काही समजा ट्रीटमेंट असते का, आणि ही एक बाजूचं नाही, आणि आपल्या फिमेल पार्टनरला काही झालं तर त्यांना देखील पुरुषांनी विचारलं पाहिजे, यातनं मी सांगणार आहे.
खरंय, तर त्यांना सुद्धा खरंय, नक्कीच
वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत त्यामध्ये पेनाइल स्प्लिंट नावाची एक ट्रीटमेंट असते. काही जणांमध्ये त्या ठिकाणी कठोरता ताठरता मेंटेन राहत नसेल, काही जणांना गोळ्या चालत नाहीत, हेडॅक होतो, साईड इफेक्ट होतात, अशा केसमध्ये एक सिलिकॉनची रिंग असते ती समोर एक गोल असते, पाठीमागे एक असते, त्याला कनेक्टिंग रॉड असतो, याला पेनाइल स्प्लिंट म्हणतात. ते स्प्लिंट फक्त तुमच्या लिंगाला आधार देत असतं, त्यामुळे त्याची लेंथ वाढत नसते, तर तुमची जेवढी स्ट्रेच पेनाइल लेंथ आहे तेवढीच लांबी ते मेंटेन ठेवतं. आणि अर्धवट इरेक्शन असणाऱ्यांना आणि इतर ट्रीटमेंट ज्याला चालू नाहीत अशा व्यक्तींमध्ये ते स्प्लिंट कामाला येतं. काही केसेसमध्ये स्क्रू मेकॅनिझमवाले स्प्लिंट असतात, ज्यामध्ये पी शॉट थेरपी देऊन डेली त्याला जर स्ट्रेचिंग केलं तर इपिथिलियम ब्रेक होऊन नवीन इपिथिलियम बनतं आणि त्या ठिकाणी वाढ देखील होऊ शकते. पण पण महत्वाचं आहे, पी शॉट थेरपी हे सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट यांच्याकडनं घेतल्यानंतर ही ट्रीटमेंट देऊ शकतो. खूप छान प्रश्न आहे, मला वाटतं त्यांची समस्या सॉल्व्ह झाली असेल.
नक्कीच सॉल्व्ह झालेली आहे. आणि अजून एक समस्या आपल्याकडे आलेली आहे पुण्याहूनच, आपल्याशी बोलतायत अनन्या.
या अरे <laughs> घेऊया नक्कीच.
तर अनन्या, तुमचा प्रश्न विचारा.
सर, वेनी पेनिस असं काही असतं का? आणि जर ते असेल तर ते नॉर्मल असतं का? याच्याबद्दल सांगा सर.
अच्छा, म्हणजे आमच्या ह्या पूर्ण प्रकाराचं जे चालू आहे अभ्यास त्यामध्ये तुम्ही व्हेनिपेनिसिस बद्दल माहिती पाहिजे, बरोबर आहे?
हां, हो.
ठीक आहे, नक्कीच. खूप छान प्रश्न विचारला तुम्ही, सांगतो मी तुम्हाला. बघा, पाचवा भाग सुरू आहे.
हो, <laughs>
मला वाटतं जवळजवळ आपण आता शेवटाकडे आलेलो आहोत.
खरंय खरंय,
हे व्हेनी काय असतात आणि नॉर्मल असतात का सांगूया. आपण बरेचदा जिमला जातो, एक्सरसाइजला जातो, मग आपल्याला अशा मानेवरच्या शिरा, माझ्या हातावरच्या शिरा अशा आपण दाखवतो की नाही असं मस्त. तर त्याच टाईपमध्ये जेव्हा ब्लड फ्लो हा प्रत्येक अवयवाकडे वाढलेला असतो, मला बऱ्याचदा हेच कळत नाही की बॉडीची तुमची पार्शालिटी कधीच करत नाही. तुमचं नाक काय, तोंड काय, चेहरा काय, बॉडी काय आणि तुमचे पर्सनल पार्ट काय, त्या ठिकाणी देखील व्हेन्स तयार होतात. अशा केसमध्ये व्हेन्सचं जाळ एवढं जास्त असतं की बाहेरनं अपिअरन्स जे दिसतं लिंगाचा आपल्याला, त्यामध्ये जास्त व्हेन दिसतात. त्यामुळे आणखी एक ॲडव्हान्टेज असा होतो की त्याचा घेर वाढण्यामध्ये आणि त्याच्या अपिअरन्समध्ये आणि ॲक्ट करताना त्या ठिकाणी रबिंग सेन्सेशनसाठी आणि ऑर्गॅझमसाठी समोरच्या व्यक्तीला फायदा होत असतो. असे देखील पेनिसेस हे टोटली नॉर्मल असतात का? कारण काही जणांना असं वाटतं हे ॲबनॉर्मल काय आहे, पार्टनरला त्याची माहिती नसते. मग बऱ्याचदा बिनसणं, अनबन होणं, भांडणं होणं किंवा मला हे आवडत नाही, मला ते आवडत नाही, असा प्रकार करण्यापेक्षा तज्ज्ञ सेक्सॉलॉजिस्ट भेटले तर नक्कीच ही समस्या सॉल्व्ह होऊन जाईल.
नक्कीच
मी समस्या म्हणणार नाही, आपल्या विभिन्न एकवीस प्रकारच्या आकारातला हे एक व्हॅरियंट व्हेनिपेसिस हा प्रकार आहे.
नक्कीच. आपल्याला सर आणखी एक फोन येतो आहे, बीडहून आपल्याशी बोलतायत दिनकर.
चालेल, घेऊया.
दिनकर, तुमचा प्रश्न विचारा.
हो, हॅलो सर.
नमस्कार जी, बोला.
हो सर, शीघ्रपतन रोखण्यासाठी काही रिंग असतात का, याविषयी माहिती पाहिजे होती.
पण मला एक थोडक्यात सांगता की काही पहिल्या मेडिसिन घेतल्या होत्या का आणि तुमचा सध्या टायमिंग किती कमी आहे?
मेडिसिन घेतलं नाही, पण सध्या दोन मिनटापर्यंत आहे.
हा, बरोबर, म्हणजे तुम्हाला तो वाढून पाहिजे आणि त्यासाठी काही रिंग असतात का? बरोबर आहे.
हो हो.
चला, खूप छान, खूप छान प्रश्न आहे तुमचा, नक्कीच उत्तर देऊया. बऱ्याच नवीन नवीन थेरपी लोकांना माहीत नसतात आणि बऱ्याचदा काय म्हणतो, मी आयुर्वेदिक घेऊ का, मी ॲलोपॅथी घेऊ का, होमिओपॅथी घेऊ का? अहो, ज्या पॅथीने तुम्ही नीट होता ती पॅथी घ्यायची असते, कारण प्रत्येक पॅथीला हे लिमिटेशन असतात.
खरंय.
आता सांगूया आपण रिंग काय असतात. बघा मित्रांनो, बऱ्याचदा सेंट्रली ऍक्टिंग, बऱ्याचदा काय सांगतो, ब्रेन हा सर्वात मोठा सेन्स ऑर्गन आहे, सेक्स ऑर्गन आहे का? जोपर्यंत ब्रेनकडनं कमांड येत नाही, जोपर्यंत तिथनं कमांड तुमच्या अवयवाकडे जात नाही, तोपर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला इच्छाशक्ती होणे, ताठरता येणे आणि इरेक्शन होणे पॉसिबल नसतं. काही जणांना मेडिसिननी देखील त्या ठिकाणी तुम्हाला शीघ्रपतन होत असेल की एक ते दोन मिनिटाच्या आत तुम्ही ड्रॉपडाऊन वीर्यस्खलन होत असेल तर काही स्पेशल पेनाईल रिंग्ज असतात, ह्या सिलिकॉनच्या बनलेल्या असतात. बऱ्याचदा आयसोलेटेड रिंग ह्या त्या त्या साईजच्या जे सेक्सॉलॉजी युरोलॉजी अँड्रोलॉजी आहे ते त्या ठिकाणी मेजर करून देतात आणि पेनिसच्या रूटला ठेवल्यानंतर तुमचा टायमिंग पंधरा वीस तीस मिनिटं पाहिजे तेवढा चालतो. बऱ्याचदा काही केसेसमध्ये व्हॅक्यूम इरेक्शन डिव्हाइस हे त्या ठिकाणी ॲडिशनल इरेक्शनसाठी वापरलं जातं. खूप छान प्रश्न आहे, पण महत्वाचं सांगतो, ऑनलाईन या गोष्टी मागवायच्या नसतात. या ठिकाणी तज्ज्ञच ठरवतात की त्याचा कुठला प्रकार पाहिजे का, त्यामध्येही सेफ्टी प्रिकॉशन कसं वापरायला पाहिजे हे इन्स्ट्रक्शन अतिशय महत्वाचे असतात.
नक्कीच, हे बरं झालं तुम्ही सांगितलं, कारण की ऑनलाईनचं खूळ आणि वेड प्रचंड वाढलेलं आहे
हो, <laughs> फार जास्त आहे, फार. आणि अशा मेडिकल डिव्हायसेस मध्ये तुम्ही काहीतरी कॉम्प्लिकेशन जर झाले तर मग दोष कशाला देता? त्या ट्रीटमेंटला.
ट्रीटमेंटला
म्हणून तज्ज्ञांचा सल्ला हा आवश्यक आहे.
आवश्यक असतो. बरोबर. आपल्याला अजून एक फोन येतोय सोलापूरहून, राजश्री आपल्याशी बोलतायत.
हरकत नाही.
राजश्री, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, पेनाईल इम्प्ला इम्प्लांटने लिंगाचा आकार वाढतो का, त्याबद्दल सांगा.
अच्छा, खूप छान प्रश्न आहे आणि तुम्ही मला वाटतं बहुतेक नेटवरनं पेनाईल इम्प्लांटची माहिती घेतलेली दिसते. फक्त तुम्हाला आकार वाढतो का हे विचारायचं, बरोबर आहे?
हो सर.
ठीक आहे, very good, very nice question. खूप जणांना तर पेनाईल इम्प्लांट प्रकारच माहित नाही.
माहिती
इव्हन बऱ्याच ठिकाणी मी जेव्हा लेक्चर देतो, माहिती देतो, काही जण तर म्हणतात ते आणायचं कुठून, किडनीची दुसऱ्याची आणतो, तसं असा प्रकार नसतो.
नाही. तसं नक्की
सांगूया आपण. बऱ्याचदा ब्रेस्ट इम्प्लांट आपण पाहिलेले आहे, नेज इम्प्लांट पाहिलेला आहे, तुम्ही त्या ठिकाणी बटक्स इम्प्लांट असतात, त्याच पद्धतीने पेनाईल इम्प्लांट देखील असतं. हे सिलिकॉनचं बनलेलं एक इनर्ट मटेरियल असतं, ज्या ठिकाणी काही कारणामुळे मेडिसिन नाही काम केले, इंजेक्शन काम नाही केले, व्हॅक्यूम नाही काम केलं तर ते इम्प्लांटमध्ये टाकतात. स्ट्रेच पेनाईल लेंथ म्हणजे तुमच्या प्युबिक सिम्फायसिसपासनं जेव्हा फ्लॅसिड असलेलं लिंग तुम्ही स्ट्रेच करून त्याची लांबी जेवढी होते तीच फायनल असते आणि ती इरेक्ट ठेवण्यासाठी आतमध्ये सिलिकॉन टाकलं जातं. म्हणून महत्वाचं लक्षात ठेवा, त्या ठिकाणी इम्प्लांटमुळे जेवढी स्ट्रेच पेनाईल लेंथ आहे पाच ते सहा इंच, तेवढीच त्या ठिकाणी लांबी वाढते. त्यामुळे ॲडिशनल ही लांबी वाढत असते, त्यामध्ये इरेक्टपणा येत असतो. पण आणखी त्यामध्ये पण असा येतो, काही जणांना इम्प्लांटच्या अगोदर जर पी शॉट थेरपी दिल्या, त्या ठिकाणी व्हॅक्यूम थेरपी ॲडिशनल दिल्या, तर त्यामध्ये सर्जरीच्या अगोदरच जर तुमची स्ट्रेस पेनाईल लेंथ वाढली तरच त्या ठिकाणी इम्प्लांट टाकल्यानंतर लेंथ वाढण्याचा चान्स असतो. आपल्या Sukhi Jeevanacha Mantraच्या पुस्तकात खूप छान माहिती दिली आहे आणि सुंदर प्रश्न विचारला, तुमचं अभिनंदन आणि कौतुक.
नक्की सर, आपल्याला खूप फोन येत आहेत त्याच्यामुळे स्वाती आता आपल्याशी बोलतायत अहमदनगरहून.
हरकत <laughs> चालेल, घेऊया.
स्वाती, तुमचा प्रश्न विचारा.
सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
तर योनीच्या लायनिंगचा कलर शरीरापेक्षा डार्क का असतो आणि फंगल इन्फेक्शन आणि तो कलर यातला फरक फरक कसा ओळखावा?
वा, क्या बात आहे. तुमचं वय सांगा मला.
पस्तीस.
ओके, खूप छान प्रश्न आहे तुमचा आणि डे टू डे लाईफ मधला ऍक्टिव्हिटीचा नॉर्मल प्रश्न आहे, बरोबर आहे?
बरोबर.
प्रत्येकाला विचारायचं असेल की प्रत्येकाला मी फेअर दिसलं पाहिजे, मी गोरी दिसली पाहिजे.
होय, अगदी
आपण नुसतं दर्शनी भाग नाही ना, पूर्ण शरीर आहे आपलं.
खरंय.
सांगूया आपण नॉर्मल काय आणि ॲबनॉर्मल काय यातला फरक तुम्हाला माहित पाहिजे. नॉर्मली कुठे कुठे पिगमेंटेशन असतात, तुमचे लिप्स आहेत, बऱ्याचदा डोळ्याच्या खालचे सर्कल आहेत, तुमचे ब्रेस्टचे ॲरिओला आहेत, त्या ठिकाणचे निप्पल आहेत, त्याचप्रमाणे लेबिया मेजोरा म्हणजे बाह्यांग जे असतं, इव्हन स्त्रियांचंच म्हणत नाही तर पुरुषांचं देखील त्या ठिकाणी मेलॅनिन नावाचं पिगमेंट हे नॉर्मली जास्त प्रमाणामध्ये जमलेलं असतं, म्हणून इतर भागापेक्षा बाकीचा भाग फेअर जरी असेल तो थोडासा डार्क तुम्हाला दिसतो. पण आता तुम्ही दुसरा प्रश्न विचारला, काही जणांना ओले कपडे घातल्यामुळं, व्यवस्थित हायजीन न ठेवल्यामुळं त्या ठिकाणी खाज येते, त्या ठिकाणी थिकनिंग ऑफ स्किन होतं. अशा केसमध्ये डार्क कलर आणि फंगल इन्फेक्शनचा फरक कसा ओळखायचा? त्या ठिकाणी इचिंग होणे, स्किन ही थिक होणे, त्या ठिकाणी क्रॅक जाणे, अशा केसमध्ये फंगल इन्फेक्शनसाठी लोकल हायजीन आहे, अँटीफंगल आहेत. इव्हन मी सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगेल, फार टाईट फिटिंगच्या नायलॉनच्या अशा इनर्स न वापरता फ्री असलेल्या व्हेंटिलेटेड असलेल्या इनर्स वापरणं, व्यवस्थित दोन ते तीन वेळा तुम्ही त्या ठिकाणी स्नान घेणं, सगळ्यात महत्त्वाचं त्याला ड्राय करणं आणि ड्राय कपडे घालणं, यामुळे तुम्ही हे टाळू शकता. आणि काही अतिशय ॲडव्हान्स असे लेझर आलेले आहेत जेणेकरून तुम्हाला हे पिगमेंटेशन देखील कमी करता येतं. पण हे तज्ञांना भेटलं तर, सेक्सॉलॉजी युरोलॉजी ॲडव्हान्सला भेटलं तर तुम्हाला याचा रिझल्ट छान मिळतो.
नक्कीच सर. आपल्याला अजून एक फोन येतोय.
या घेऊया.
प्रसाद आपल्याशी बोलतायत पुण्याहून. प्रसाद, तुमचा प्रश्न विचारा. बोला प्रसाद.
हॅलो. हां, माझं वय एकावन्न आहे.
ओके,
हां, मला माझा प्रॉब्लेम बेसिकली होता की ताठरता कमी झाली आहे आणि दुसरं व्हाईटिश असं हे झालेलं व्हाईट पुढे होतं, व्हाईट कलरचा म्हणजे काय असेल?
तुमचं वय सांगा मला, वय सांगा.
Fifty one.
Fifty one.
Fifty one.
आणि त्यामध्ये लिंगामध्ये ताठरता कमी आहे आणि समोरच्या बाजूला व्हाईट कलर झालेला आहे, बरोबर आहे?
हो. हो हो.
अच्छा, स्किन मागे पुढे होते का होत नाही?
होते.
बरं, यामुळे काही तुम्हाला ताठरता कमी झालीच पण टायमिंग कमी होणं किंवा कठोरता देखील कमी झाली का?
हो.
चला सांगूया तुम्हाला. अतिशय महत्वाचा प्रश्न आहे आणि सर्वांच्या मनातला प्रश्न आहे. पन्नाशी नंतरचं लैंगिक आयुष्य हा फार मोठा टॉपिक आहे, आपण येणार आहोत त्यावर लवकरच, सांगूया आपण थोडक्यात.
अच्छा, <laughs>
मित्रांनो, आपण पन्नाशी घातलं की मग झालं आता काय काय नाही म्हणे, संपलं आता, याच्यानंतर काय नसतं म्हणे, आपलं खायचं प्यायचं आणि बसायचं असं नसतं. तुम्ही जोपर्यंत ऑक्सिजन घेता, जोपर्यंत तुम्ही जेवण करताना तोपर्यंत तुम्ही ऍक्ट करा किंवा न करा, तुमच्या लिंगामध्ये ताठरता जर येत राहिली ना, एका वाक्यात सांगेन मी, तुमच्या लिंगामध्ये पहाटेच्या वेळात ताठरता येत असेल तुम्हाला कधी हार्ट अटॅक म्हणा, हार्टचा ब्लॉक म्हणा, डिप्रेशन म्हणा किंवा सायकोलॉजिकल प्रॉब्लेम काही होणार नाही. म्हणून या ठिकाणी वय वाढल्यानुसार टेस्टोस्टेरॉन वाढलं म्हणून तुम्हाला टेस्टोस्टेरॉन रिप्लेसमेंट थेरपी दिली जाते. तज्ज्ञांना भेटा, प्रत्येक गोष्टीला ट्रीटमेंट असते, त्याला सेंट्रल ॲक्टिंग हार्मोन्स देणं आहे, वासोडायलेटर देणं आहे आणि ही ट्रीटमेंट घेतल्याने सवय वगैरे अजिबात लागत नसते. जसं आपण मोबाईल चार्ज करतो त्या टाईपमध्ये तुमचं स्वतःचं देखील रिचार्ज असतं. म्हणून प्रत्येकाने सेक्शुअली ॲक्टिव्ह शेवटपर्यंत राहणं म्हणजे ॲक्ट करणं असं नाही, म्हणजे तुम्हाला ताठरता येणं, आपल्या पार्टनरची कन्सेंट घेऊन तुम्ही नेहमीसाठी निरोगी राहता, ॲक्टिव्ह राहता, म्हणून कठोरता नेहमीसाठी येणं हे अतिशय आवश्यक असतं.
बरोबर, गरजेचं.
मला वाटतं हा डाऊट क्लिअर झाला असेल सर्वांना.
नक्कीच, अगदीच क्लिअर झाला असेल.
<laughs> घेऊया, चाल.
आपल्याला अजून एक फोन येतोय. पियुष आपल्याशी बोलतायत पुण्याहून. पियुष, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
बोला.
नमस्कार जी, बोला.
जास्त हस्तमैथून केल्याने लिंगात वाकडेपणा येतो का? त्याबद्दल माहिती द्या.
तुमचं वय सांगा मला.
चोवीस सर.
चला, व्हेरी गुड. म्हणजे सर्व यंग जनरेशनच्या मनातला प्रश्न तुम्ही विचारला आणि आवश्यक आहे.
हो,
तुम्ही सांगा, कोणाला विचारायचा नसेल, सर्वांनाच सांगूया आपण.
सगळ्यांना.
मित्रांनो, स्वतःची ओळख कशी पटते, म्हणजे वयात आल्यानंतर ही बॉडी काही तुम्हाला सांगून येत नाही की आता जो वय वाढलं, आपोआपच त्या ठिकाणी मिशायला लागतात, लव यायला लागते, इरेक्शन व्हायला लागतात आणि तुमच्या हाताने आपण त्याला पहिला टच करणं म्हणजे हस्तमैथून असतं. पण याला लिमिटेशन आहेत. तुम्ही एक सिम्पल लुब्रिकंट वापरून केलं तर वेगळी गोष्ट, पण बऱ्याचदा तुम्हाला कोणी तर काही मित्र शिकवतात, कोणी तुम्हाला सांगत नाही, त्याला बेंड करणं, त्याला वाकडं करणं, त्याला घासणं, अशामुळे फ्रॅक्चर होतं आणि वाकडेपणा नक्कीच येऊ शकतो. म्हणून ते लिमिटमध्ये ठेवणं आवश्यक असतं.
खरंय,
आणि तज्ज्ञांना भेटायचं जेव्हा असा काही प्रॉब्लेम असतो, गुपचूप त्याला असंच लाजून बुजून राहायचं नाही, तज्ज्ञांना भेटा, ताबडतोब नीट करा. का? कारण लवकरच आणखी पाच दहा वर्षांनी तुमचं लग्न होणार आहे, त्यावेळेस तुमच्या पार्टनरला काही अडचण आली नाही पाहिजे, यासाठी हा सेक्स एज्युकेशन अवेअरनेसचा हा टॉपिक ठेवलेला आहे.
खरंय, खरंय.
का? नाही तर लग्नानंतर एक महिन्याच्या आत डिव्होर्ससाठी येणारे केसेस माझ्याकडे आहेत, हे आपल्याला या मंचाद्वारे टाळायचं आहे.
नक्कीच आपला हा शो खरं तर खूप महत्वाचा ठरतो यासाठी की तरुण वर्गातली जी वयात येणारी मुलं आहेत, लग्नाळू आहेत, लग्न झालेली आहेत, पन्नाशी नंतर, साठी नंतर, अशा सगळ्यांसाठीच आपला शो अतिशय महत्वाचा आहे.
हम्म नक्कीच. हो, शुअरली शुअरली हो हो हम्म शुअरली हा, अतिशय कामाचा आहे. शुअरली.
त्याच्यामुळे तुमचं खूप खूप कौतुक.
<laughs> Thank you.
पुन्हा एकदा वेळ संपत आलेली आहे, फोन खूप येत आहेत पण थांबावा लागणार आहे सर.
अरे <laughs> अच्छा,
पण तुम्ही इतकं सुंदर मार्गदर्शन केलं त्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून आभार. आणि भारत गौरव पुरस्कारासाठी आमच्या सगळ्या प्रेक्षकांकडनं, आमच्याकडनं पुन्हा एकदा खूप खूप तुमचं अभिनंदन.
अरे वा, नक्की, धन्यवाद धन्यवाद, खूप धन्यवाद तुमचं देखील आणि प्रेक्षकांचं देखील.
नक्कीच.
या,
आणि माझ्या प्रेक्षकांना एक आठवण करायची सगळ्यात महत्वाची, ती म्हणजे आजचा चौथा एपिसोड आहे. आज फोटो काढायचे आणि तुम्हाला पटापट व्हॉट्सअपवरती पाठवायचे आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही विजेते घोषित करणार आहोत, त्याच्यामुळे पटकन फोटो काढा आणि पाठवा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. आणि जे नवीन प्रेक्षक जोडले गेलेले आहेत त्यांच्यासाठी हा पहिला एपिसोड आणि याच्यानंतर जे पुढचे सलग चार एपिसोड फोटो पाठवायचे आणि तुम्हाला मिळणार आहे गिफ्ट स्वरूपामध्ये Sukhi Jeevanacha Mantra हे पुस्तक. पण आता या शोमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटायचंय पुढच्या शनिवारी रात्री साडे अकरा वाजता, तेव्हा पाहत रहा NDTV Marathi. नमस्कार.
नमस्कार.
पुणे शहरातल्या प्रत्येक अपडेटसाठी.